हे घेऊ ना मग. आणि इथे टोपल्यावानी भरून मध्यभागी.
आणि ते त्याच्यात ठेवा का मग?
हा, पालखीत. अगोदर खात्या खात्या द्यायचं, मग कलशातल्या देऊ. मिक्स झालं ते सगळं.
बस बस.
हो सर. ते राहू द्या, नाही तर
तो वाटा लागली आहे ते.
जय श्रीराम. हा, वर कर झेंडा, झेंडा वर कर. हा, चलो, जमलं.
प्यारे नाथ प्रेमानंद, प्यारे नाथ प्रेमानंद.
सर्वांनी आनंदाची दिवाळी साजरी करा. दिवाळीपेक्षाही आनंदानं आपल्या घरासमोर दिवे, बत्ती, फुलं वगैरे असे अर्पण करून, रांगोळी काढून मस्त भगवंताचं स्वागत करा. आपल्याजवळ दिलेल्या अक्षता आपल्या देवाजवळ ठेवा. तारखेला अयोध्या नगरीमध्ये प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. येत्या 22 तारखेला प्रभू रामचंद्र आपल्या मंदिरामध्ये, आपल्या घरामध्ये प्रवेश करीत आहे आणि त्यानिमित्त आपल्या या पुण्यपावन नगरीमध्ये, आपल्या या वाघूळ गावामध्ये अयोध्या नगरी येथून अक्षता कलश आलेला आहे आणि या अक्षता कलशातील अक्षता घरोघरी वाटप होत आहे. तरी सर्वांना विनंती करण्यात येते की येत्या 22 तारखेपर्यंत ह्या अक्षदा आपण आपल्या मंदिरामध्ये, देव्हाऱ्यामध्ये ठेवाव्या आणि त्या दिवशी 21 आणि 22 तारखेला दिवाळीपेक्षाही मोठा उत्सव करून आपल्या घरासमोर रांगोळ्या काढून दिवे लावावे आणि प्रभू रामचंद्रामध्ये देवाला वाहाव्या, जेणेकरून प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबाला, आपल्या मुलाबाळांना प्राप्त होईल. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की.
सर, घ्या तुम्ही, मी येते निचार.
हा, थांब बेटा, बेटा, खाली बस, खाली बस, अशी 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 बस.
हा, एक मिनिट, एक मिनिट.
हा, अशी, हा, इकडे पाय, इकडे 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 पाय. जय श्रीराम.
नाही. हा. हा. डुबा.